मला धमक्या खूपच येतात, म्हणजे एक्स्ट्रीम धमक्या येतात, म्हणजे जीवे मारण्यापर्यंत धमक्या येतात मला.
हं. बापरे!
म्हणजे काही तर क्रिएटर असे आहेत तर ते मला कॉल करून पण असं बोलतात की तू पुण्यात दिसू नकोस, तू जिवंत राहणार नाही इथपर्यंत.
हं, हं.
की इंस्टाग्राम ना आजकाल चेंजिंग रूम झालाय. इंस्टाग्रामच्या काही लोकांना असं वाटतं की लाज जर सेल केली तर पैसे येतात, सो ते लाज सेल करतायत त्यांची.
हं, हं.
एक आहे बरं का की जितके कमी कपडे तितके जास्त व्ह्यूज, जसं की समजा कॅरी म्हणा किंवा हे, तर ते जे आहे थोडंसं अब्युजिव्ह साईडला जातात. मग माझ्या वडिलांना म्हटलं मला करायचं आहे हे, मग त्यांनी मला स्पॉन्सर केलं. मग मी पूर्ण स्टुडिओचं जे सेटअप आहे ते सगळं सगळं उभं केलं आणि नंतर लॉकडाऊन लागलं.
हॅलो. आपल्या शहरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा इंटरव्ह्यू घेणारा Insider Stories हा आमचा उपक्रम तुम्हाला माहीतच आहे. त्यात आज ही दुसरी मुलाखत. आज आपण भेटणार आहोत एका वादळी व्यक्तिमत्वाला. यूट्यूबवर सुमारे सव्वा लाख सबस्क्रायबर्स असणारी लोकप्रिय YouTuber Amruta Kulkarni. राजकीय, सामाजिक घटना आणि सेलिब्रिटीजवर बिनधास्त, सडेतोडपणे रोखठोक बोलणारी आणि आपली एक खास शैली तयार करून इंटरेस्टिंग पद्धतीने सादरीकरण करणारी अमृता आज आपल्याशी गप्पा मारणार आहे. हॅलो अमृता, कशी आहेस?
हॅलो सर, मी मस्त, तुम्ही कसे आहेत?
मजेत. अ, अमृता, सुरुवातीला अ, सा तुझ्याबद्दल आणि तुझ्या कुटुंबाबद्दल काही माहिती सांग.
मी ॲक्च्युली माझं जर्नलिझम झालं छत्रपती संभाजीनगरलाच आणि अगदी छोट्याशा खेड्यातूनच आली आहे असं म्हणायला हरकत नाही. जालना जिल्ह्यात माझं गाव आहे आणि मग ट्वेल्थनंतर मी इकडे शिफ्ट झाले आणि घरी माझे आई वडील, भाऊ आणि छोटासा डॉग, म्हणजे एवढी छोटीशी फॅमिली आहे.
हं.
आणि त्यानंतर मग जर्नलिझम झाल्यानंतर मला करायचं तर सोशल मीडियावरती काहीतरी होतंच, पण मग ब्युटी व्लॉगिंग करता करता असं विचार आला की यार ह्याच्यामध्ये आपण नाही करू शकत आहे. मग मी पुढे रोस्टिंग निवडायचं ठरवलं आणि घरच्यांचा यासाठी पूर्ण सपोर्ट होता. सो माझ्या वडिलांनी याच्यामध्ये मला पूर्णपणे स्टुडिओमध्ये पूर्ण स्टुडिओची उभारणी करून देणं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी नेहमीच त्याच्यामध्ये सपोर्ट केला आणि म्हणजे कुटुंबाचा सपोर्ट असल्यामुळेच इथपर्यंत आहे असं म्हणायला हरकत नाही.
सध्या तू काय काय करतेस?
सध्या मी भरपूर काय काय करते, म्हणजे मला आवड तशी पेंटिंगची आहे, पेंटिंग करते.
हं. हं.
त्याच्यानंतर मग फुल टाईम यूट्यूबर असल्यामुळे मग त स्क्रिप्टिंग, त्याच्यानंतर त्याच्यावरती पूर्ण रिसर्च करणे, एडिटिंग करणे, हे सगळं मीच करते.
हं.
पण याच्या व्यतिरिक्त हॉबी म्हणून मग पेंटिंग करणं, रांगोळी करणं किंवा ड्रेस शिवणं, या सगळ्या गोष्टी मला आवडतात.
ओके. हे यूट्यूब चॅनल सुरू करावं असं तुला कधी वाटलं आणि का वाटलं?
हे सगळं दोन हजार एकोणीसपासून वाटत होतं, कारण मी तेव्हा खूप सारे जे ब्युटी ब्लॉगर्स आहेत त्यांना बघत होते आणि मला ते खूप इन्स्पायर करत होते आणि मला असं वाटत होतं की यांच्याकडे ज्या स्किल्स आहेत मेकअपच्या ते माझ्यामध्ये आहेत, मग मी हे खूप इझिली करू शकते. मग माझ्या वडिलांना म्हटलं की मला तुम्ही स्पॉन्सर करा, मला करायचं आहे हे.
हं.
तर they said की ओके. मग त्यांनी मला स्पॉन्सर केलं. मग मी पूर्ण स्टुडिओचं जे सेटअप आहे ते सगळं सगळं उभं केलं आणि नंतर लॉकडाऊन लागलं आणि जे सगळ्यांचं झालं ते माझंच झालं की खूपच जास्त आळस आलेला.
हं. हं.
मग खाणं पिणं आणि झोपणं एवढंच चाललेलं होतं. पण मग सप्टेंबरमध्ये ते असतं ना की यार आपण आता आपण काहीच करत नाहीये, खूप दिवस झाले आपण नुसतंच बसून आहोत. आणि असं नाहीये की मी काही कमवत नव्हते, मी फोटोग्राफी वगैरे करत होते सायमल्टेनियसली, तर थोडंफार इन्कम होतं, पण मग तेच की असं खूप जास्त नव्हतं ते. मग म्हटलं काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मग तेव्हा मी रोस्टिंगचे व्हिडिओ बघायला लागले, तेव्हा मला त्याच्यात आवड निर्माण झाली. मग खूप सारे हिंदी रोस्टर्सला बघायची आणि मग सप्टेंबर दोन हजार एकवीसला I guess सव्वीस तारखेला मी माझा पहिला व्हिडिओ शूट केला आणि तो काही जमलाच नाही. मी एकटीच होते आणि मीच कॅमेरा चालू बंद करत होते, सो ते काही जमलं नाही. मग माझी बहीण आली, ते देवाला मागितलं की भेटतं असं म्हणतात ना, की मग मी म्हटलं अरे मला ते होप्सच हारले होते. मग माझी बहीण आली, मग तिला मी कॅमेऱ्याच्या मागे उभं केलं आणि म्हटलं तू कॅमेरा चालू बंद कर फक्त. आणि मग माझा पहिला व्हिडिओ जो होता तो दीड हजार गेला त्याला व्ह्यूज एका रात्रीत, आणि माझे सबस्क्रायबर पण खूप वाढले.
हं.
कारण कसं होतं, कारण माझा फ्रेंड सर्कलच भरपूर होतं ना, तर मग कॉन्फिडन्स अजून बिल्ड झाला आणि मग तिथून पुढे ही जर्नी चालू झाली.
चांगले. यासाठी तू विषय कसं निवडते?
विषय तर आता कसं होतं माहिती आहे का, अगोदर मला रिसर्च करायला लागायचा की रोस्टिंगमध्ये कसं आहे की ट्रेंडिंग टॉपिकवरती जर कोणी व्हिडिओ केला तर मग बाकीचे रोस्टर पण तोच टॉपिक घेतात मोस्टली. तर मग माझे जे सबस्क्रायबर आहेत ते मोस्टली काय करतात, ते त्यांना कुणाचं जर कुठला विषय नाही आवडला किंवा त्यांना जर असं ते क्रिंज वाटलं तर ते मला येऊन सांगतात, ताई तू हे बघ, तुला हे आवडेल.
हं, हं.
किंवा मग जर समजा माझ्या निदर्शनात काही आलं की अरे हे काहीतरी वेगळं करतायत, मग मी त्यांच्यावरती पूर्ण रिसर्च करते. मग त्यांचं इंस्टाग्राम, त्यांचं काही सोशल मीडिया जे कुठे असतील तिथे. आणि माझं एक रूल आहे की मी जे सोशल मीडियावरती आहे त्याच्या व्यतिरिक्त कुणाबद्दल काहीही बोलत नाही, फक्त सोशल मीडियावरचं जे आहे त्याच्यावरतीच बोलते आणि मग ते तसाच रिसर्च करते आणि मग तसे टॉपिक्स सुचतात.
म्हणजे पेपरमधल्या बातम्या वगैरे तसं रेफरन्स घेत नाही तू?
घेते, तसाही रे रेफरन्स घेते. म्हणजे जर आता जसं की नीटचं आहे तर मग नीटवरती म्हणजे सध्या तर बोलायचं याच्यामुळे टाळते, कारण अजून बरेच सारे निर्णय यायचे आहेत आणि आपण काही बोललं नाही, कारण हे जे आहे हे महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे मोस्टली.
हो. हं, हं. हं, हं.
तर मग आपण तो विषय घेऊन महाराष्ट्राच्या मुलांना घाबरवण्यात अर्थ नाही आहे, म्हणून मग थोडंसं निर्णय येऊस तर थांबले, बाकी सगळे घेते ते पण टॉपिक्स.
हं, हं. ओके. हे जे चॅनल तू सुरू केलं आहेस रोस्टिंगसाठी, हे कशा प्रकारचं असावं, ह्याच्यात नेमकं कसं कंटेंट असावं, हे तू आधीपासून ठरवलं का जसं विषय येत गेले तसं तसं ते ठरत गेलं?
नाही, ॲक्च्युली मला पहिल्यापासूनच थोडंसं क्लीनच करायचं होतं.
हम्म.
पण असतं ना की आपण बऱ्याच साऱ्या लोकांना इन्फ्लुएन्स होऊन जातो, तर मग माझंही तसंच होतं अगोदर सुरुवातीच्या काळाला.
हम्म.
पण मग मी अब्यूज कधीच नव्हते करत, जसं की समजा कॅरी म्हणा किंवा हे, तर ते जे आहे थोडंसं अब्युजिव्ह साईडला जातात, पण मग तो त्यांचा जॉनरा सेट झालेला आहे, त्यांच्या ऑडियन्सला ते आवडतं. पण मग मला तो वाला ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू नव्हता करायचा, मला असं थोडंसं क्लीन रोस्टिंग टाईप करायचं होतं.
हम्म. हम्म, हम्म,
तर मग मी काय केलं, पूर्णपणे क्लीन सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. मी कुठल्याही प्रकारचा अब्यूज करत नाही. म्हणजे माझं जे वाचन आहे ते सगळं म्हणजे पुलंचं म्हणा किंवा वपू काळ्यांचं, तर मला ती तशी कॉमेडी आवडते, तर मग मी तशाच पद्धतीचं पुढे कॅरी केलं.
हम्म, हम्म.
तर मलाही असं वाटतं की कुणाला अननेसेसरीली अब्यूज करू नये, किंवा मी तरी, आणि बाकीचे जे येणारे रोस्टर्स आहेत त्यांना पण मी हेच सांगेल की अब्यूज करण्यात अर्थ नसतो, कारण तुम्ही जितकं मार्मिक त्यांना बोलू शकता चांगल्या शब्दात तितकं ते सुधारू शकतात, रादर दॅन शिव्या देऊन.
हम्म, हम्म.
असं
बरोबर आहे. पण तू हे जाणवतं तुझे व्हिडिओ बघताना की तू कोणाला घाबरत नाहीस, निर्भीडपणे बोलतेस, रोखठोक बोलतेस.
नाही.
मग यामुळे कधी निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळतो का? ट्रोल झालं होतंय किंवा काही धमकी येते वगैरे असं?
ट्रोल तर नाही, पण मला धमक्या खूपच येतात, म्हणजे एक्स्ट्रीम धमक्या येतात, म्हणजे जीवे मारण्यापर्यंत धमक्या येतात मला.
हम्म. बापरे.
<laughs> म्हणजे काही तर क्रिएटर असे आहेत तर ते मला कॉल करून पण असं बोलतात की तू पुण्यात दिसू नकोस, तू जिवंत राहणार नाहीस, इथपर्यंत मला धमक्या येतात.
हम्म.
पण मग मी घाबरत नाही, कारण मला असं वाटतं की जे लोक बोलतात ना त्या लोकांमध्ये काही दम नसतो.
हम्म.
आणि हे जे पुण्याचे जे क्रिएटर आहेत, जे क्रिंज क्रिएटर, ते कुणाच्या तरी जीवावरती उडतात, की त्यांना असं वाटतं की पैशांनी आपण सगळ्या काही गोष्टी खरेदी करू शकतो, पण ह्यांना बेसिकली ह्यांच्याकडेच पैसे नसतात कोणाला देऊन, म्हणजे सुपारी देऊन मला मारण्या इतके. <laughs> सो मला नाही वाटत ते इतकं इझी आहे. आणि या धमक्या तर खूप म्हणजे एक्स्ट्रीम धमक्या आहेत की आम्ही तुझ्या आयुष्याचं वाटोळं करू, असं करू. तर माझ्या तर एवढ्या कॉन्ट्रोवर्सीज होतात नेहमीच, आणि मोस्टली माझ्या ज्या कॉन्ट्रोवर्सी झाल्यात ना त्या मुलींसोबतच झालेल्या.
हम्म.
मला असं वाटतं की मुलीच मुलींच्या जास्त याच्यामध्ये असतात. असं नाहीये की मी त्यांना शत्रू म्हणून रोस्ट करते, मी फक्त कॉन्टेंट म्हणून त्यांना रोस्ट करते, पण ते मला शत्रू म्हणून बघतात.
शत्रू असतात.
आणि मग ते पर्सनल लेवलवरती जाऊन हेट देणे किंवा मग व्हिडिओमध्ये ते असं काहीतरी एडिट करणे, घाण बोलणे, मग या सगळ्या गोष्टी तर नेहमीच्याच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
सो ते धमक्यांची तर आता सवयच झाली, काहीच वाटत नाही मला. तर कधी कधी करमतच नाही, अरे यार कॉन्ट्रोवर्सी झाली नाही, बरेच दिवस झाले. <laughs> सवय झाली.
नाही, मग ह्या सगळ्याबद्दल घरच्यांची काय प्रतिक्रिया असते? कारण त्यांना भीती वाटू शकते कधी.
नाही, म्हणजे काय माहिती आहे का, माझे आई वडील खूप प्रोटेक्टिव्ह आहेत, नो डाऊट. ॲक्च्युली आता मी पुण्यात जर गेले तर एफ सी रोडला खूप सारे फॅन्स भेटतात, मग ते फोटो वगैरे काढतात. तर मग आई वडिलांना असं वाटतं की जे फॅन्स आहेत ते खरंच फॅन्स आहेत की मग असं तुला कोणी ते नको काही करायला ते वगैरे, तर त्यांची थोडीशी ती असते भीती.
हां.
पण मग आता आईला म्हणणार की आता लोकांच्या धमक्यामुळे आपण घराच्या बाहेर जाणं तर बंद नाही करू शकत ना. सो थोडं तर त्यांना वाटतं, पण ते मला एक्स्ट्रीमली सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे खूप म्हणजे खूप त्यांचं असं आहे की तू बिंदास, तुला जे करायचं ते कर, आम्ही तुझ्या कायम पाठीशी आहेत. तर मी त्यांच्या जीवावरती जे आहे ते आहे, म्हणजे त्यांचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे म्हणून मी एवढी निर्भीड आहे असं मला वाटतं.
ओके. तुझा सर्वात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ कोणता आहे?
गौतमी पाटीलचा, म्हणजे तो आता ऑलमोस्ट वन मिलियन टच करेल.
हम्म.
तर तो खूप व्हायरल झालेला, कारण तिने मध्ये जे अश्लील डान्स वगैरे केला किंवा लावणीला ज्या पद्धतीनं बदनाम केलं, तर लावणी ही आपली एक ओळख आहे महाराष्ट्राची, तर मग असं त्याला कुठेतरी गालबोट लागत होतं.
हम्म.
तर मग मी त्याच्यावरती खूप जास्त रिसर्च केला, म्हणजे मी ऑलमोस्ट त्या एकट्या व्हिडिओसाठी मी लावणी कलाकारांना पण भेटले जे लोकलचे असतात किंवा मग माझे आई माझे वडील आणि त्यांचे मित्र, तर ते थोडंसं खेड्यातल्या बॅकग्राऊंडमधनं येतात, तर मग तिथे लावणीचे फड व्हायचे किंवा मग त्यांना लावणीबद्दल खूप माहिती होतं.
हम्म.
आणि माझे वडील मराठीचे प्राध्यापक असल्यामुळे तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती होतीच. मग त्यांच्याकडनं रिसर्च केला भरपूर आणि तो व्हिडिओ टाकला आणि तो खूप व्हायरल गेला.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर लोकसत्तानी वगैरे भरपूर साऱ्या ठिकाणी मग त्याच्या बातम्या वगैरे झाल्या.
याच्या पुढे काय करायचं तुझं नियोजन आहे किंवा स्वप्न काय तुझं?
मला तर रोस्टिंगमध्ये पुढे जायचंच आहे नो डाऊट, पण पुढे मला व्लॉगिंगमध्ये पण करिअर करायचं. पण एक आहे की मी सगळ्यात जास्त व्लॉगर्सला रोस्ट करते, तर मला त्यांच्यासारखं व्लॉग नाही करायचं, मला थोडं इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग करायचे आहेत किंवा ट्रॅव्हल व्लॉगमध्ये मला इंटरेस्ट आहे. सो मी त्याच्यामध्ये नक्कीच उतरणार. आणि मला असं वाटतं की तुम्ही जन्माला आलात तर तुमचं काही समाजाला देणे लागता तुम्ही, म्हणून मग काहीतरी चांगलं करायचं आहे. आणि माझ्या व्हिडिओमधनं मी नेहमीच तो प्रयत्न करत असते की रोस्टिंग का असेना पण लोकांना काहीतरी शिकायला मिळावं. सो मी तो प्रयत्न आताही करते आणि तो पुढेही करणार.
चांगला विचार देण्याचा प्रयत्न करतो.
नक्की नक्की. हां.
पण तू अनेक वर्षापासून या शहरात राहतेस, या शहराबद्दल तुझं काय मत आहे आणि इथे काय असावं अजून असं तुला वाटतं?
मला या शहराबद्दल एक आपुलकी आहे. मला खूप कोझी वाईब्स येतात इथे. म्हणजे बऱ्याच साऱ्या इथल्या लोकांना असं वाटतं की आपण पुण्यात जाऊन सेटल व्हावं, काय संभाजीनगरला वगैरे. पण ना मला इथली शांतता आवडते की छान आहे, म्हणजे खूप जास्त गोंगाट नाहीये किंवा घरी यायला फारसा वेळ लागत नाही. सो मला हे शहर कायम आवडतं. पण एक आहे की इथे आर्टिस्ट लोकांना पाहिजे तेवढं एक्सपोजर नाहीये. म्हणजे तुम्ही कुठल्या जर क्षेत्रामध्ये काम करत असाल, म्हणजे मी ज्या क्षेत्रात काम करते युट्यूबमध्ये म्हणा किंवा इंस्टाग्राममध्ये म्हणा, तर ॲज सच काही हे नाही आहे. म्हणजे मला खूप सारे असे ब्रँड्स आहेत येतात, तर ते ब्रँड्स केवळ मी मुंबई पुण्यात राहत नाही किंवा मग मी नागपूरला राहत नाही म्हणून ते माझ्यापर्यंत रीच आउट होत नाहीत. तर मग असा बऱ्याच साऱ्या डेव्हलपमेंट इथे होऊ शकतात क्रिएटर्सच्या बाबतीत किंवा आर्टिस्टच्या बाबतीमध्ये. सो ज्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहेत की तर त्या इथे व्हायला पाहिजेत असं मला वाटतं.
मग त्यासाठी तू मुंबई पुण्याला काही दिवस जाऊन काम करायचं असं काही प्लॅन केलंय?
नाही, मी तसं नाही करत. मला मुळात मी मगाशी पण म्हटले ना की मला हे इथली शांतता आवडते.
तर मग माझा कुठला शूट असेल किंवा पॉडकास्टसाठी कोणी इन्व्हाइट केलं तर मग मी इथून पुण्याला दोन दिवस जाते किंवा मुंबईला जाते, म्हणजे जिथं कुठं त्यांनी बोलवलं. पण मला असं शहर सोडावंसं नाही वाटत मुंबई पुणे जायला, की ठीक आहे तुम आता माझं कसं आहे की मला अगदीच आउटसाईडला जाऊन हे नाही करायचं आहे, शूट करायची गरज नाही पडत. माझा स्टुडिओ आहे घरी, त्यामुळे मी तिथे करू शकते स्टुडिओ स्टुडिओत काम.
हम्म.
पण बाकीचे जे आर्टिस्ट लोक आहेत तर त्यांना बरोबर आहे, म्हणजे त्यांना इथे बाहेर जाऊन तेच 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 विषयांवरती काम करावं लागतं. आता पुण्यामध्ये जे क्रिएटर ग्रो झाले ते खूपच ग्रो झाले, म्हणजे ऑरेंज ज्यूस गँग म्हणा किंवा यू गँग म्हणा, तर ते खूप जास्त ग्रो झाले कारण तिथल्या तिथल्या एन्व्हायरमेंटला त्यांनी कॉन्टेंट बनवलं. तसं आपल्याकडे असंच काही एन्व्हायरमेंट नाही आहे की ज्याला क्रिएटर कॉन्टेंट बनवतील. किंवा मग आता जर समजा इथला एखादा सिटीचा क्रिएटर असेल तर तो फार फार तर फॅमिली व्लॉगिंग करू शकतो आणि फॅमिली व्लॉगिंगमध्ये सुद्धा तो काय एक्सप्लोअर करणार तेवढ्याच घराला. सो मला असं वाटतं की सिटी वाईज थोडाफार डेव्हलपमेंट जर झाल्या तर क्रिएटरला अजून थोडं एक्सपोजर मिळेल, किंवा इथे जर अजून चांगले ब्रँड्स आले किंवा थोड्या चांगल्या एजन्सीज आल्यात क्रिएटरसाठी तर त्यांना भरपूर फायदा होईल.
ओके. आपल्या शहराच्या विकासाबद्दल किंवा ह्या शहरामध्ये अजून कोणत्या गोष्टी असाव्यात असं तुला वाटतं?
इथे खूप सारे प्रॉब्लेम आहेत तसं म्हणायला गेलं तर. एकतर पहिलं म्हणजे की क्लीनलीनेसचा प्रॉब्लेम आहे आणि दुसरं म्हणजे की पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि तिसरं आणखी एकदा की आपल्याकडे ना खूप वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत पण ॲज सच त्या डेव्हलप नाही आहेत. जर आपल्याकडे स्ट्रॉंग पॉलिटिशियन असेल, स्ट्रॉंग लीडर असेल तर ना खूप सारे जे नवीन उद्योग आहेत किंवा नवीन असं व्यवसाय आहेत त्याला डेव्हलपमेंट मिळेल. जर समजा आपल्याकडचं जर हे जे पर्यटन आहे ते जर अजून डेव्हलप केलं तर खूप साऱ्या नवीन व्यवसायांना चालना मिळेल की इथे जे नवीन लोक आहेत ते नवीन नवीन प्रकारचा उद्योग व्यवसाय टाकू शकतात रिलेटेड टू पर्यटन. दुसरं म्हणजे की आपल्याकडे पाणी वेळेवर येत नाही, म्हणजे सात सात आठ आठ दिवस पाणी येत नाही, काही काही एरियामध्ये तर आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
हम्म.
सो तो एक प्रॉब्लेम आहे. आणि स्ट्रॉंग लीडर म्हणण्यापेक्षा की मला असं वाटतं की आपण त्याला कुठे ना कुठेतरी रिस्पॉन्सिबल आहोत. जे जे वोटर आहेत त्यांनी थोड्याफार पैशांसाठी आपलं जे मौल्यवान वोट आहे ते विकण्यापेक्षा अशा व्यक्तीला इलेक्ट करून दिलं पाहिजे की जो आपल्या सिटीसाठी काम करेल, आपल्या सिटीसाठी काही ना काहीतरी करण्याचा विचार करेल. जसं की एज्युकेशन आहे किंवा मग नवीन I T firms आहेत की आता संभाजीनगर जर म्हणाल तर ते खूप जास्त डेव्हलप होत चाललं आहे. म्हणजे काही वर्षांनी जर याच्यावरती काम केलं तर पुण्याला टक्कर देईल असं आहे, पण तसं होत नाही आहे. म्हणजे मागचे दहा वर्ष झाले आपण असं कुठेतरी स्टक झालो आहे असं वाटतं की पूर्ण प्रॉपर अशी जसं की मेट्रोचं काम आहे तेही होऊ शकलं असतं, पण त्या पद्धतीनं फास्ट काम होत नाही आहे.
बस आजकाल नव्या पिढीला बहुतेक जणांना Digital media क्षेत्रात यावं वाटतं, याच्यात करिअर का करावं असं वाटतं, आपणही इन्फ्लुएन्सर व्हावं असं वाटतं. तर त्या ज्यांना यावं येण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
मला असं वाटतं बरं का की तुम्ही अठरा वर्षानंतरच ह्या गोष्टींचा विचार करावा.
हम्म.
कारण काय होतं माहिती आहे का, आता मी काल परवा म्हणजे मी स्टेटसला टाकत राहते की इंस्टाग्राम म्हणजे मी खूप क्लिअर बोलते या गोष्टीबद्दल की इंस्टाग्राम ना आजकाल चेंजिंग रूम झालाय, की ज्या गोष्टी सुरुवातीला फक्त चार भिंतींच्या आत योग्य वाटत होत्या त्या आता इंस्टाग्रामवरती गेट रेडी विथ मी नावाच्या प्रकाराने व्हायरल होत चालल्यात. आणि मला असं वाटतं की इंस्टाग्रामच्या काही लोकांना असं वाटतं की लाज जर सेल केली तर पैसे येतात, सो ते लाज सेल करतायत त्यांची. आणि मग ते पूर्वीच्या काळात कसं होतं माहिती का सर, की तो जो तसा जर व्हिडिओ अगोदरच्या काळामध्ये जर व्हायरल झाला असता ना तर त्याला एम एम एसचं नाव होतं, पण आजकाल हे स्वतःच शूट करतात आणि स्वतःच अपलोड करतात आणि कुठे ना कुठेतरी त्या गोष्टीची खंत वाटते.
हम्म.
कारण एक आहे बरं का की जितके कमी कपडे तितके जास्त व्ह्यूज, असा एक सगळा सेट झालेला एक अल्गोरिदम आहे इंस्टाग्रामचा. आणि त्याच्यामुळे ना इन्स्पायर होणारे खूप लहान मुली आहेत. म्हणजे मी आता दोन तीन दिवसापूर्वी मला लोक कोणीतरी व्हिडिओ पाठवला की ती एवढीशी मुलगी आहे आणि ती इतके अडल्ट एक्सप्रेशन देते किंवा अडल्ट डान्स करते. तर आई वडिलांनी पण कुठे ना कुठेतरी आपल्या लहान मुलांना या क्षेत्रामध्ये उतरवताना थोडंसं काळजी घेतली पाहिजे की ॲटलिस्ट तो मेंटली प्रिपेअर आहे का, अडल्ट आहे का, त्याला चांगल्या वाईट गोष्टी कळतात का. सो आईवडिलांनी थोडं लक्ष नक्कीच दिलं पाहिजे यांच्याकडे, कारण खूप खूप वाईट एक्सपिरियन्स येत आहेत लोकांना या गोष्टीमधनं की मग चाइल्ड अब्यूज आहे किंवा त्यांच्या खाली येणारे ते जे कमेंट्स आहेत, सो कुठे ना कुठेतरी त्यांच्या बालमनावरती परिणाम होतोच. तर मग तुम्हाला उतरायचं याच्यामध्ये तर एक बेसिक एज्युकेशन कंप्लीट करा आणि मगच उतरा.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आमच्या Insider Stories या उपक्रमाला सपोर्ट करा, आमचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.